नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. साक्री तालुक्यातील पिंपळनेर भागातील शेलबारी गावातच ग्रामपंचायतीची इमारत बनवा, उपमुख्य कार्यकारी अधिकारींना निवेदन. साक्री तालुक्यातील पिंपळनेर या भागात लहान शेलबारी नावाच्या आदिवासी पाडा आहे. दरम्यान या गावातील लोकसंख्या जवळपास तीन हजारपेक्षा जास्तीची आहे. या गावात ग्रामपंचायतीची अत्यंत गरज असताना सरपंच व ग्रामसेवक यांच्या संगनमताने चार किलोमीटर अंतरावर असलेल्या मोठी शेलबारी या पाड्यात ग्रामपंचायतीचे काम करण्याचा घाट घातला जात आहे. दरम्यान लहान शेलबारी लगतच जवळपास आठ ते दहा पाडे आहेत. त्यामुळे लहान शेलबारी गावातच ग्रामपंचायतीची नवीन इमारत उभारण्यात यावी अशी मागणी येथील आदिवासी समाजाच्या वतीने करण्यात आलेली असून त्या संदर्भात आज रोजी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार मॅडम यांना त्या संदर्भातले निवेदन सादर करण्यात आले. दरम्यान यावेळी आदिवासी समाजाचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाशय जिल्हाधिकारी साहेब धुळे, महाशय मुख्य कार्यकारी अधिकारी स साहेब धुळे यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो आहे. मागणी अशी आहे की हे जे गाव आहे लहान शेलबारी, लहान शेलबारी तर ही जी ग्रामपंचायत ओपनिंग केलेली आहे ती त्याच्या किलोमीटर अंतरावर फार लांब प पट्टा आहे आणि त्या आजूबाजू खेडीचा परिसर असल्यामुळे ते ग्रामस्थांना त्रासदायक आहे. तर सदरी ग्रामपंचायत त्याच ठिकाणी झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे.